नवरात्रीच्या 9 दिवसानंतर दसऱ्याला तुम्ही सगळेच बारीक दिसणार आहे आणि रावण जाळणार आहे. पण जास्त खुश होऊ नका. का माहिती आहे? कारण का तुम्ही करत आहात उपवास, उपहास, फास्टिंग. न जेवणं, एकदा जेवणं किंवा 10 दिवसांनी जेवणं आणि पूर्ण 9 दिवस उपवासाचे पदार्थ खाणं. उपवासाचे पदार्थ खिचडी, भगर, केळी, बटाट्याचे चिप्स किंवा बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी, व्हॉटएव्हर तुम्ही जे काही खातात किंवा शेंगदाणे. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही जे काही खातात त्यामध्ये एक तर स्टार्च आहे, ग्लुटन आहे किंवा फॅट्स आहे. आणि ते पण तुम्ही कधी खाताय माहिती आहे? तुमच्या बॉडीला स्ट्राईव्ह मोडवर ठेवून, म्हणजे भुकेल्या अवस्थेत. जेव्हा आपण आदिवासी होतो ना, आपले पूर्वज, माझे पूर्वज जे माकड होते, ते काय करायचे माहिती आहे का? जेवणासाठी शोधायचे आणि त्यांना माहीत नसायचं की पुन्हा कधी जेवण मिळेल. त्यांची बॉडी जायची स्ट्राईव्ह मोडमध्ये, पॉवर सेव्हिंग मोडमध्ये. आता तुम्ही 9 दिवस गेलेले आहात पॉवर सेव्हिंग मोडमध्ये. आधी तुम्ही श्रावण पाळला, मग पितृपक्ष आणि आता नवरात्र. यामध्ये तुमची बॉडीला सवय झाली आहे की माहीत नाही पुन्हा कधी जेवायला मिळेल, तर ती स्ट्राईव्ह मोडमध्ये गेली आणि तुम्ही जसं जेवण देता ना तसं ती ऑब्झर्व करते आणि थोडंसं सेव्हिंग करते, इन्व्हर्टरसारखं, जेव्हा गरज पडली तेव्हा वापरायला. तर आता 9 दिवसानंतर ते जेव्हा तुम्ही खाणार आहात, मस्तपैकी उड्या मारून मारून, दांडिया खेळून तुम्ही बारीक होणार आहात. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही तुमच्या रेग्युलर डाईटवर जाणार आहात, तर तो जो पॉवर सेव्हिंग मोड आहे ना, तो तुमचा ऑफ झालेला नसतो. तर तुम्ही एवढं खातात, एवढं, एवढं, एवढं खातात. त्याचं काय होतं माहिती आहे? त्याच्यापैकी जे तुम्ही उपवासात खात आहात ना, तेवढीच एनर्जी तुमची बॉडी वापरते आणि बाकी सगळं जातं हृदयात नाही, तुमच्या फॅटमध्ये. फॅटमध्ये जाऊन स्टोअर होणार आहे आणि हळूहळू तुम्ही विश्वसुंदरीवरून विश्व होणार आहात, गोल भूगोलासारखे. तर थोड्या थोड्या वेळाने खा, भरपूर खा आणि असं बॉडीला वाटू देऊ नका की भूक लागली आहे. पोटात एवढंच खा की भूक मरेल पण पोट नाही भरणार आणि सतत खात राहा.